रिॲक्शन मिळणारच अमित ठाकरेंचा अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेला इशारा काल झालेल्या राड्यानंतर मनसे युवासेना अध्यक्ष अमित ठाकरे आज आयुक्तांना भेटले आणि आक्रमक भूमिकेत दिसले तुम्ही बोट घातलं तर आम्ही हात घालणार ऍक्शनला रिॲक्शन मिळणारच असा थेट इशारा त्यांनी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेला दिला अमित ठाकरे म्हणाले हे दुसऱ्यांदा झालंय ते सत्तेत असले तरी फरक नाही मी माझ्या मुलांसोबत आहे कायदा सर्वांसाठी समान असला पाहिजे काल एका ऑफिसला टाळ ठोकण्यात आल्याचा उल्लेख करून त्यांनी सांगितलं सीसीटीव्ही तपासले जात आहेत ज्यांची नावं पुढे येतील त्यांची ऑफिसेस बंद करावी लागतील अमित ठाकरे यांचा हा आक्रमक अंदाज सध्या चर्चेत आहे का

काल जो विषय झाला त्याच्यासाठी मी खरं कालच निघणार होतो पुण्यासाठी पण सगळे बोलले की आज आम्ही सगळ्यांना भेटायला येणार होतो पण आयुक्तांची पण वेळ मिळाली मी त्यांना पण भेटायला आलो माझं म्हणणं आहे की हे आ, जे इतर पक्ष असतील आमच्या कामांमध्ये अडथळे टाकतोय हे दुसऱ्यांदा झालंय ते दुसऱ्यांदा झालंय आणि त्याच्यामुळे ते सत्तेत असतील तरी कितीही प्रेशर टाकला तरी फरक पडणार नाही हे दाखवायला मी आज आलो मी आमच्या मुलांच्या मागे उभा आहे कारण ते उत्तम काम करतात मला वाटतं युनिट स्थापनापेक्षा एक उत्तम कार्यक्रम असू शकत का। जिकडे तुम्ही विद्यार्थ्यांच्या घरोघरी पोहोचता त्यांच्या काही अडचण असेल महाविद्यालय ती तुम्ही सोडवून घेऊ शकता त्याच्यामध्ये जर घेऊन अडथळ टाकलं तुम्ही बोट घातला तर आम्ही हात घालणार ऍक्शनला रिएक्शन ही येणारच आणि एवढंच मी सांगायला आलोय आम्हाला कायदा सुव्यवस्था बिघडायची नाही पण कायदा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे तुम्ही दाखवले मात्र तुमच्याच विरोधात कार्यकर्त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे कुठेतरी म्हणजे ट्रेस पासिंग आहे आणि कारण आम्ही त्यांचे मी ज्यांच्याशी बोलतो ना त्यांच्याशी बघून बोलू शकतो मला माहिती तुम्ही जेवढं आहे तेवढं रेकॉर्ड करा तुम्ही पुढे ना पुढे सर तुम्ही खरं तर सीपी साहेबांची भेट नाही मी काल जसं एक आम्ही त्यांचं त्यांचं ऑफिस बंद केलं त्याच्या ऑफिसला टाळायला त्यांचे ते पुण्यामधले सगळे ऑफिस बंद होतील तसे त्यांचं काम चालू नाही दुसऱ्यांच्या मध्ये मध्ये येण्यापेक्षा स्वतःच काहीतरी अस्तित्व निर्माण करावं एवढीच माझी मुलं म्हणून मी आज सीपी साहेबांना बोललो सीसीटीव्ही आहेत आपल्याकडे ते मुलं कोण्यात बघू ते जर त्यांची निघाली तर मला वाटतं सगळ्या ऑफिसेस त्यांचे बंद कराव्या लागतो काल चर्चा सुरू होती का आम्ही तो तरी देखील आमच्या मग ह्याच्या पुढे कुठचाही कार्यक्रम असेल त्यांचा आणि आम्ही आम्ही तिकडे बॉयकॉट एबीवीपी लिहिलं आणि जॉईन एम एल एस लिहिलं आणि आम्ही बोललो आमचं नाहीये तर चालणार आहे त्याच्यामुळे ती मुलं कोण आहेत आपण बघू ह्याच्या पुढे झालं तर ह्यांच्या पुढे ह्याच्या पुढे आमची अशीच रिॲक्शन मिळणार तुम्हाला सहकार्यांनी त्यांचं ऑफिस बंद पडलं टाळ्या लावलं तिकडे ते टाळा आधीच लागायला पाहिजे ला होतं त्यांनीच लावायला पाहिजे होतं पण आम्ही आमच्या आता आमच्या आम सहकारी लावलं ते नाही आयुक्तांची आमच्या ह्या फक्त विषयावर चर्चा झाली आता तुम्ही पुण्याची परिस्थिती बघितली तर भीषण झाली म्हणजे तुम्ही अठरा वर्षाच्या खाली बार मध्ये लोक मुला मुलींना तुम्ही दारू देताय ड्रग्स चा विषय मला वाटतं हजार कोटीचे ड्रग्स पकडले गेलेली त्याला अजून एक वर्ष पण नाही झालंय महिला महिलांचे महीला, आता, आता एका महिलेवर अत्याचार झाला मला सांगा तो वाला ज्यांनी ठोकलं त्याला निबंध त्याला सांगितलं त्याचं काय झालं पुढे वेळ झाली आणि आपण त्याच्यावर काही हे पण नाही केलं लक्ष पण नाही ठेवलं त्याच्यामुळे निघाला तो दोन लोकांना उडवलं त्यांनी आपल्याकडे कसं आहे दिवसाला आपल्याकडे बातम्या येत जातात ह्या गोष्टीनं कोण लक्ष ठेवणार की आधी काय झालंय त्याच्यामुळे टॉप बार्स बंद झालं ठीक आहे पण त्या मुलाचं काय झालं निबंध लिहून निघाला निघाला मग हे सगळ्यांच्या मुलांना अलाउड असणार आहे का चुकून झालं मग कायदा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे ज्या पद्धतीने गुंडगिरी वाढतीये कॉलेजमध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांवर अशा पद्धतीने होते असं वाटतं की दबाव आहे सिपी त्यामुळे हे सगळं होते सॉरी राहू देऊ दे नुण। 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 मी हेच म्हणून आज तुम्हाला प्रूव्ह करायला आम्ही पण दबाव देऊ शकतो आम्हाला द्यायचा नाहीये शेवटी ते पोलीस आयुक्त आहे ते त्यांचं काम करतात त्याच्यामुळे कायदा हा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे एवढीच माझी मागणी आहे त्याच्यावर फक्त आयुक्त काम करू शकतो आणि ते मी आज सगळं सांगून आलोय मला वाटतं ते काम करणार आहेत आम्ही एक लिस्ट बनवणार आहोत जे आमच्या निदर्शनात मुद्दे आले तुम्ही पण एक आम्हाला लिस्ट द्या आम्ही राजकीय घालतो राज मला वाटतं आमचं प्रेशर आल्यावर आल्यामुळे सांगतो आम्ही एक लिस्ट बनवणार आहोत की हे सगळ्या कशा ह्या गोष्टी कशा बंद झाल्या पाहिजे ज्या तुम्ही लिगली करताय त्या ठीक आहेत पण तुम्ही अठरा वर्षाच्या खाली जर लोकांना दारू देत असाल ड्रग्स येत असाल आता शाळेत मला वाटतं शाळेला पाचशे मीटर सोडून कॉलेजेसला पाचशे मीटर सोडून तुम्ही दारू किंवा सिगरेट किंवा पान विकू शकत नाही हे असे किती आहे मी तुम्हाला गुन्हे दाखल होत आहेत म्हणून मी ट्रस्ट पासनचा गुन्हा आहे छोटा आहे आणि आम्हाला गुन्हे घ्यायची सवय स्टाईल मध्ये उत्तर दिलं जाईल या सगळ्या गोष्टी पहिल्या आयुक्तांवर आहे ते आयुक्त ने काम किया गरज पड़े सरकार तुम्हें पहात आहा विस्टा न्यूज मराठी